मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलेलो आहे पुरंदर तालुक्यातल्या भिवरी पठारवाडी या मैदानामध्ये. मित्रांनो, या मैदानात कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा उतरोलीकरांचा शाहीर आहे, हा सुद्धा आज मैदानामध्ये आला आहे. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कोणा घेऊन आलाय?
राजवीर.
मित्रांनो, राजवीर आहे आणि पलीकडचा नाग्या.
नाग्या.
बैल मालकांचं नाव?
संदीप कारपळे.
बरं, संदीप काकांची फुरसुंगी त्यांची आहेत मित्रांनो बैलही. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मुळशीतला रावले आणि सर्जा आलाय. मल्हार आहे मित्रांनो हा.
बाजी.
बाजी आणि चेंडू आणि शंभू.
चेंडू.
कुठली ती सगळी बैल दादा?
हे वडगाव बुद्रुक.
वडगाव बुद्रुक.
तालुका हवेली.
तालुका हवेली. बरं, चला शुभेच्छा.
पाटील प्रतिष्ठान, वडगाव बुद्रुक.
बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते. नाव काय आपलं?
तुषार विलास काळे.
कुठलं गाव?
माळशिरस.
माळशिरस. आज कुणाला घेऊन आलाय?
रोमन.
मित्रांनो, रोमन आणलाय माळशिरसचा आणि हा पलीकडचा वीरा. रोमन कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही साईड.
आणि वीरा?
वीरा दोन्ही साईड.
आज दोघं बरोबर पळणार का? बरं, चला शुभेच्छा. मित्रा, नाव काय तुझं?
माझं नाव पृथ्वीराज बिसे.
कुठलं गाव?
विटा.
विटा. आज कुणाला घेऊन आलाय?
जीवा.
मित्रांनो, विटेकरांचा जीव आलाय आणि पलीकडचा?
माऊली.
माऊली. आज कशी पाळणार आहेत बैल?
यो कमांडो बरं आहे.
कमांडो बरं आहे. आणि जीवा कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी. बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते, आपलं नाव?
सौरभ ड्रायव्हर.
आज कोणता बैल आणलाय?
वजीर.
मित्रांनो, वजीर आणलाय. गाव कुठलं आहे वजीरचं?
डवळ.
डवळा. कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांदी कडे.
दोन्ही. आज कोणाबरोबर आहे?
आज इथलं बिवरीतलं वासरू.
बेवरीतला वासरू आहे. बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते, आपलं नाव? अजय शिवतरे, उतरोली. उतरोली बोर. मित्रांनो, हा शाहीर आहे उतरवली बोरचा. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
स्वप्नील शेवते.
कुठलं कुठली बैल घेऊन आलाय आज?
तो राजा आहे.
राजा.
गुरु आहे.
राजा आणि गुरु. गाव कुठलं दादा?
गराडे.
राजा कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांदी.
आणि गुरु?
गुरु चारी खांदी.
आज कुणाबरोबर पळणार आहे?
आज पांडा केसरींचा तिरंगा आहे.
तिरंगा बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रा, तुझं नाव काय?
संकेत शेट अनिल शेट थोरवे.
कुठलं गाव?
कासर साई, मुळशी.
मुळशी. हा कुठला आहे, केसरी काय?
केसरी.
केसरी. आणि
मागच्याच मैदानात इथं खासदार केसरीला ओपनला फायनलला राहिला.
फायनल राहिला होता. आणि हा?
आणि तो एकविऱ्याचा एक्सप्रेस विराट.
विराट पण आलाय. आज कशी पळणार आहेत गाड्या?
आज गाडी कटूनच पळणार.
केसरी कोणाबरोबर आहे?
केसरी विराटला आज.
विराटलाच आहे. तीच जोडी आहे का पहिली राहिलेली फायनलला?
नाही ना, दुसरा बैल.
दुसरा बैल आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, करंजे पुलकरांचा राणा पण आलाय. आज कोणाबरोबर पायरा आहे?
आज इथलं कुठलं असतो बिवरी.
मुळशीतलंच आहे का? बरं बरं. भोसले साहेब नमस्ते.
नमस्कार.
काय चाललंय?
काय आहे की तुमच्या आशीर्वादाने बरे.
हां हां, चला. दादा नमस्ते, आपलं नाव?
साईनाथ धनवे.
कुठलं गाव दादा?
मुळशी, धारवली.
मुळशीच्या. बरं बरं. आज कुठली बैल घेऊन आलाय?
बिरे आहे आणि बावरे आहे.
वीर्या आणि बावरे आहे. मित्रांनो, कशी पाळणार आहेत? घरीच, घरचीच गाडी?
राणा आहे आपला धनवड्यांचा.
हां.
बरोबर.
बरं, आणि ह्याच्याबरोबर?
त्याला दुसरं वासरू आहे.
दुसरं वासरू आहे. बरं, चला शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्ते, आपलं नाव?
गाव कुठलं?
शिरवडे.
शिरवडे. आज कुणाला घेऊन आलाय?
लाराला.
लारा आहे मित्रांनो हा कराडकरांचा. आज कुणाबरोबर पळणार आहे दादा?
नागो ड्रायव्हरच्या राणा.
राणा बरोबर. कुठल्या खांदी पळतो लारा?
डावी.
डावे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बावधनकरांचा लक्ष पण आलाय. आज कुणाबरोबर आहे?
आज सासवडकरांचा मल्हार.
सासवडकरांच्या मल्हार बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, बावधनचा पक्क्या पण आलाय. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव काय दादा?
गौरव कांबळे.
कुठलं गाव?
रांजे.
रांजे आहे. बैलाचं नाव काय दादा?
बादल.
बादल आहे मित्रांनो रांज्याचा. आणि त्याच्या जोडीला कोण पाळणार आहे आज?
मार्शल.
मार्शल. कुठला आहे मार्शल हा?
रांज्यातला.
रांज्यातल्या. दोघं गावच्याच गाडी आहे काय? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, हा लाख मल्हार आहे, बावधनच्या लक्षाबरोबर पाळणार आहे. मित्रांनो, सैतान पण आलाय मैदानामध्ये. कुठलं गाव सैतानचं? किवळे. मावळ हवेली. बरं बरं. आणि कुणाबरोबर पाळणार आहे आज? लवीचा खोंड आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, आळंदीकरांचा तुफान आलाय. कुठल्या खांदी पळतो दादा हा? दोन्ही खांदी. आज कुणाबरोबर आहे? आज कुणा? मुळशीचा बाजी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
नमस्ते.
नाव काय आपलं दादा?
सयाजी ज्ञानोबा झेंडे.
कुठलं गाव?
कुंजरवाडी.
कुंजीरवाडी. आज कुणाला घेऊन आलाय? बैल कुठले कुठले आणल्यात?
मल्हार आणलाय.
मित्रांनो, मल्हार आणलाय कुंजीरवाडीचा. आणि पलीकडचा रावण आहे. बरं, आणि अजून दुसरी कुठली बैल आणल्यात? डमरू. आणि हा हरण्या. बरं बरं, चला शुभेच्छा दादा तुम्हाला. मित्रा, नाव काय तुझं?
राहुल श्याम राठोड.
कुठलं गाव?
डॉक्टर हे बैल आहेत डॉक्टर आशिष सालनकर.
कुठलीत पण?
धामणगाव रेल्वे.
पण जिल्हा अमरावती.
जिल्हा अमरावती.
एवढ्या लांब आलाय मग हे कुठला बैल आहे? ह्याचं नाव काय? कन्हैया. मित्रांनो, अमरावतीचा हा. आणि हा?
हा राघव.
राघव अमरावतीचा. कुठल्या खांदी पळतो हा?
हा डावीला.
डावीला. आणि हा कन्हैया?
हा पण डावीला.
डावीला. आणि हा सायवालमध्ये का?
हा उजवीला आहे.
हा.
तो डावीला आहे.
आणि सायवालमध्ये ना?
हा गावरान.
गावरानमध्ये काय नाव आहे?
भवरिया.
भवऱ्या.
हो.
बरं बरं, जवळ येऊन देतो का?
हो, येऊ दे.
मित्रांनो, हा भवऱ्या आहे अमरावतीचा. भवऱ्या कोणाबरोबर पाळणार आहेत आज? गाड्या कशा काय?
घरचीच गाडी.
घरच्याच गाड्या आहेत सगळ्या. बरं बरं.
भवऱ्या आणि राघव.
कधी निघाला होता तुम्ही?
आम्ही परवाला.
परवा दिवशी निघाला होता. बरं बरं. आणि कधी पोचला इथं?
कालच पोहोचलो.
कालच पोचला. बरं, चला शुभेच्छा. मित्रा, नाव काय तुझं? कुठलं गाव?
थपेवाडी.
थापेवाडी. कोणाला घेऊन आला आहेस? कोणकोणती बैल आणलेत?
बादशाह, लायटर आणि मथुर.
हा पांढऱ्या कलरचा बादशाह आणि हा?
लायटर.
लायटर. आणि हा?
मथुर.
मथुर. कशी कशी पळणार आहेत आज?
लायटर आणि बादशाह पळणार.
बादशाह. आणि मथुर बरोबर कोण येतोय?
भुत्या.
बोते आहे का? बरं बरं, चल, शुभेच्छा तुला. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
अशोक पद्माव.
आज कोणती बैल आणल्यात?
चॉकलेट आणलाय.
चॉकलेट आहे मित्रांनो. आणि हा चेअरमन आहे. कुठलं गाव आहे दादा? शिर्डी. एवढ्या लांब ना आलाय तुम्ही? बरं बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, गजा 4x4 सुद्धा आलाय. मित्रांनो, पठारवाडीचा राणा पण आलाय. दादा, आज कुणाबरोबर पाळणार आहे राणा?
चेअरमन.
चेअरमन बरोबर पाळणार आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
बलमा आणि कमांडो.
बलमा आणि कमांडो आहे ना? आज कशी पळणार आहे गाडी?
बरे आहेत. बरं बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, बलवा आणि कमांडो पण आलाय. मित्रांनो, गुरु पण आलाय. गाव कुठलं गुरुचं? दरेवाडीचं. आज कोणाबरोबर पायरा आहे? बावऱ्या बरं आहे. मित्रांनो, रणजित शेठ घिसरे यांचा सोन्या सुद्धा आला. आज कोणाबरोबर पायरा आहे दादा? मथुर. कुठला? हा मित्रांनो, हा छोटा मथुर आहे. ह्याच्या समवेत आज सोन्या पाळणार आहे. मित्रांनो, शिरप्या पण आलाय. मित्रांनो, पाखरे सुद्धा आलाय. कोणाबरोबर आज पायरा? घरचीच गाडी. त्याचं नाव काय? माऊली. गाव कुठलं दादा तुमचं? मुळशी. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक नंदुशेठ सागडे. दादा नमस्ते.
नमस्ते.
बऱ्याच दिवसांना तुम्ही आणि लारा आम्हाला दिसलेला आहे, भेटलेला आहे मैदानावरती. आज कुणाबरोबर लाराचा पायरा आहे दादा?
लाराचा पायरा आज गुरु बरोबर आहे.
गुरु बरोबर आहे. आणि अजून दुसरे कुठले बैल आणलेत का आदतमधली?
माझं एक दुसरं वासरू आलंय, काढतोस म्हणून.
काढतोस म्हणून. ती पण नवीन खरेदी ना तुमची?
हा, नाही, जुनंच आहे पण चांगलं पळतंय.
चांगले पण त्याच्याबरोबर पायरा कोणाचा आहे आज दादा?
त्याला आजच्याला नाना पिशेंचा शिरपे आहे.
शिरप्या. वा, म्हणजे गावातल्या गावात जवळ पायरा झाला आहे. मित्रांनो, हा तोच आहे ज्याला आपण सगळे ओळखतो, ज्याने धमाका केला होता मागच्या वर्षी जूनमध्ये बहुतेक, जूनमध्ये केला होता. मित्रांनो, हाच तो बहुचर्चित लारा आहे. तो सुद्धा आज पठारवाडीच्या मैदानामध्ये आला आहे. चला धन्यवाद दादा, शुभेच्छा तुम्हाला.